हा पहा, मस्त पौष्टिक राजगिराचा शिरा तयार झालेला आहे. चवीला खूपच भारी लागतो. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण हेल्दी उपवासाला चालणारा राजगिराचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. खरं तर उपवास असो किंवा नसो, आठवड्यातून एकदा तरी प्रत्येकाने हा शिरा खाल्लाच पाहिजे. राजगिरा हा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. स्पेशली यामध्ये असलेल्या कॅल्शियममुळे आपले हाडं मजबूत होतात. शिवाय यामध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी सुद्धा आहे. त्यामुळे गरोदरपणामध्ये याचे सेवन नक्कीच केले पाहिजे आणि बाळंतिणी बाईने तर हा शिरा खाल्लाच पाहिजे. त्यामुळे दूध वाढीस मदत होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा ग्लुटन फ्री असल्यामुळे वजन कमी करायला सुद्धा मदत करतो. या अशा आरोग्यदायी गुणधर्मामुळे हा राजगिरा 9 ते 10 महिन्याच्या बाळापासून ते वयोवृद्धपर्यंत प्रत्येकाने आठवड्यातून एकदा तरी नक्कीच खाल्ला पाहिजे. राजगिऱ्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो, त्याच्या पण रेसिपी आपण पाहणारच आहोत. चला तर हा टेस्टी राजगिराचा शिरा कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथं मी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे विकतचंच पीठ घेतलेलं आहे मी. आणि हा आपला मेजरमेंटचा कप आहे ना, या कपाने ना एक वाटी घेतलेला आहे. याच कपाने ना पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप, काजू आणि बदामचे काप घेतलेले आहे आणि वेलची जायफळची पूड घेतलेली. इथे मी मेजरमेंटचा कप आहे ना, त्याच्याने 2 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण दूध घेतलं तरीही चालेल, नाहीतर पूर्ण पाणी घेतलं तरी चालेल किंवा निम्म दूध आणि निम्म पाणी घेतलं तरी चालेल. चला तर आपण याचा आता शिरा करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता तूप घालते. सगळंच नाही घालत मी, लागलं तर परत घालूया आपण, कारण मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे ना, त्याच्यामध्ये तूप जरा कमी लागतं. बाजूच्या गॅसवर ना दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे बघा, त्याच्यामध्ये ना मी हे पीठ घालते. आता हे पीठ आहे ना आपल्याला बारीक गॅसवर चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. अजिबात मोठा गॅस कुठेच करायचा नाही. मोठा गॅस केला ना तर मग ह्या पिठाला ना थोडा करपट वास येईल. एक 5 ते 6 मिनटं तरी लागेल आपल्याला हे पीठ भाजायला. इथं मी रेडीमेडच राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे ना छान मस्त रवाळ मिळालेलं आहे मला. तुम्हाला जर असं पीठ विकत नाही मिळालं ना तर तुम्ही राजगिरा आहे ना आपला थोडासा एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर केली तरीही चालते. त्याच्याने पण हा शिरा खूप छान बनतो.
शहरांमध्ये हे इझिली मिळून जातं पीठ, पण गावाकडं मिळत नाही शक्यतो, तर तुम्ही त्यावेळेला ती पद्धत वापरली तरी चालेल. राजगिरा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. राजगिऱ्यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी हे एक आदर्श अन्न आहे. राजगिऱ्यात व्हिटॅमिन सी असते, जे शरीराला संसर्ग आणि आजारांशी लढण्यासाठी मदत करते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. यात कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखी खनिजे असतात, जी हाडांना मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. राजगिऱ्यात व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात. राजगिरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. फायबरयुक्त असल्यामुळे राजगिरा पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता व गॅस यासारख्या समस्यापासून आराम देते. राजगिरा कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतो आणि हृदय निरोगी ठेवण्यास फायदेशीर आहे.
खूपच छान टेस्टी लागतो हा शिरा चवीला. उपवासाच्या दिवशी आपल्याला काहीतरी गोड करायचं असेल ना तर खूप छान हेल्दी ऑप्शन आहे हा. हा शिरा आहे ना तुम्ही लहानांपासून वयस्कर लोकांसाठीही खूप चांगला आहे. हा शिरा आपण उपवासालाच नाही, एरवीही करून खायला चांगला आहे. एरवी नाश्त्याला आपण रव्याचा वगैरे शिरा बनवतो ना, तर 8-15 दिवसातून एखाद्या वेळेला हा पण शिरा बनवत जा तुम्ही. राजगिरा खूपच हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. मेन म्हणजे राजगिरा आहे ना ग्लुटन फ्री आहे, त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे. चांगलं पीठ आहे ना मस्त खमंग भाजलं ना तरच हा शिरा चवीला चांगला लागतो. आणि हे पूर्ण ना मी बारीक गॅसवरच भाजत आहे, अजिबात मोठा गॅस कुठंच केलेला नाही आहे. जसं जसं आपलं पीठ भाजत आहे ना तसं तसं याला तूप सुटत आहे बघा, हलकं झालेलं आहे छान पीठ आपलं. 1 मिनिट अजून भाजून घेते, नंतर आपण ह्याच्यामध्ये दूध घालूया. 5 ते 6 मिनटं झालेलं आहे बघा, पीठ ना छान मस्त खमंग भाजलेलं आहे. या पिठाचा सुगंध तर सर्व घरात मस्त दरवळत आहे. या पिठामध्येच ना मी ड्रायफ्रूट्स पण घालते, म्हणजे ड्रायफ्रूट्स आहे ना आपले छान मस्त कुरकुरीत होईल. अजून 1-2 मिनटं हे पीठ आहे ना मी भाजून घेते. नवीन घरामध्ये ना ही माझी पहिलीच रेसिपी आहे बघा, त्यामुळे म्हटलं पहिली रेसिपी गोडाची करावं म्हणून, त्यामुळे मी हा शिरा घेतला आहे करायला. एक 7 ते 8 मिनिट झालेले आहे बघा. पीठ आहे ना मस्त खमंग भाजलेलं आहे, कलर पण बदललेला आहे बघा पिठाचा.
आणि हे पीठ आहे ना पूर्ण मी बारीक गॅसवरच भाजलेलं आहे, कुठंच मोठा गॅस केलेला नाही. यामध्ये आता आपण दूध घालूया. यामध्ये हे गरम दूध थोडं थोडं घालूया आपण. एकदम सगळं दूध घातलं ना तर मग पिठाच्या गाठी होतात. हे पीठ आहे ना असं छान फुललं पाहिजे बघा. हे पीठ किती छान फुललं आहे बघा. तुम्हाला हे दूध पाणी आहे ना थोडं कमी जास्त पण लागू शकतं. तुमचा राजगिरा जर बारीक असेल ना एकदम तर थोडं कमी लागेल आणि जाड असेल ना तर थोडं जास्त पण लागू शकतं. हे सर्व गाठी आहे ना असं चमच्याने फिरून मोडून टाकूया. पीठ बघा किती छान मस्त फुललं आहे बघा. बनवायला खूप सोपा आहे राजगिऱ्याचा हलवा, एक 15 ते 20 मिनिटात तयार होतो, पण चवीला तेवढाच भारी लागतो. हे दूध आहे ना छान पूर्ण आटलं आहे बघा आता, आणि पीठ पण ना मस्त फुललं आहे बघा. याच्यावर झाकण ठेवून ना एक 2 मिनटं वाफ काढून घेऊया आपण. 2 मिनिट झालेले आहे बघा. आता मी यामध्ये ना साखर घालते. इथं मी पाऊण वाटी साखर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केली तरी चालेल. पूर्ण साखर आहे ना या शिऱ्यामध्ये मिक्स करून एक 2-3 मिनटं परत वाफ काढून घेऊया. हा शिरा आहे ना एक 2 ते 3 मिनटं परत वाफवून घेतो. हे पहा मस्त मऊ लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. शिऱ्याला ना तूप बघा किती छान मस्त सुटलेलं आहे. जे मी अर्धा कप तूप घेतलेलं होतं ना ते पूर्ण टाकलेलं पण नाही आहे बघा. त्यातलं ना हे इतकं तूप उरलेलं आहे, एक 2 चमचे तूप उरलेलं आहे बघा. नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये केलं ना तर तूप जरा कमी लागतं.
मी आता गॅस बंद करते आणि नंतर आपण वेलची जायफळची पूड टाकते. तुम्ही कधी पण गॅस बंद केल्यावरच वेलची जायफळची पूड टाका. मस्त मऊ लुसलुशीत राजगिऱ्याचा शिरा तयार झालेला आहे. चवीला हा शिरा एक नंबर लागतो, खूपच टेस्टी आणि हेल्दी पदार्थ आहे हा. उपवासाच्या दिवशी असा शिरा करून खाल्ला तर दिवसभर छान पोट भरलेलं राहतं. आता हा सर्विंग बाउलमध्ये सर्व करते.
हा पहा, हेल्दी राजगिराचा शिरा तयार झालेला आहे. एका वाटीपासून हा शिरा भरपूरच बनतो. 4 ते 5 जणांसाठी सहज पुरतो. माझ्या या पद्धतीने हा राजगिराचा शिरा तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.